नमस्कार मित्रांनो, Badnapur camps Patrikar college, Patrikar camps Badnapur, जिल्हा जालना या ठिकाणी आपण आलेलो आहे. आणि या ठिकाणी आल्याच्या नंतर इथं मनोजदादा जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी किती तयारी, अशी भरपूर ठिकाणी भरपूर तयारी झालेली आहे आणि ही तयारी तुम्ही पाहून उत्सुक होणार आहे. अशी तयारी मी भविष्यात कधी पाहिली नव्हती, आयुष्यामध्ये कधी पाहिली नव्हती मित्रांनो. अशी तयारी या ठिकाणी झालेली आहे आणि ही तयारी पाहण्यासाठी या व्हिडिओ बनवत आहे. आणि हेच या व्हिडिओमध्ये जेवढी गर्दी दिसत आहे, स्वागतासाठी जेवढी गर्दी होत आहे, अशी भली मोठी गर्दी या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी दिसत आहे मित्रांनो. अशा ठिकाणी आपण आहे. मनोजदादा जरांगे पाटील हे आपल्या बदनापूर पात्रीकर कॅम्प या ठिकाणी अवघे काही क्षणामध्ये येणार आहे आणि त्यांच्या स्वागतासाठी पूर्ण फुग्याचं नियोजन हे झालेलं आहे. आणि अशा फुग्याच्या नियोजनामध्ये मनोजदादा जरांगे पाटील आले की हे मनोजदादा जरांगे पाटील आले की हे फुगे वर सोडले जाणार आहे. आणि अशा पद्धतीने इथं जरांगे पाटील यांची नियुक्ती हे होणार आहे मित्रांनो. अशा हे पहा, हे मित्र कसे घोषणा देत आहे. हे आता आपण या भाऊला विचारू की हे फुग्याचं नियोजन काय आहे भाऊ? हे फुगे काय साठी?
जरांगे पाटलाच्या स्वागतासाठी आहे ते.
आणि जरांगे पाटील इथं आल्याच्या नंतर तुम्ही हे फुगे काय करणार आहे?
एक एक फुगा सोडणार आहोत. असे पूर्ण हे 21,000 फुगे आहेत. 21,000 फुग्यांची त्यांना सलामी देणार आहोत आम्ही.
हे फुगे वरती गेल्याच्या नंतर जे चित्र दिसणार आहे ते खूप आगळं वेगळं चित्र दिसणार आहे मित्रांनो. आणि असं चित्र पाहायला आपल्याला पहिली वेळेस असं स्वागत जरांगे पाटलाचं दिसणार आहे. आणि हे आपण या सुद्धा भाऊला विचारू किंवा
आम्हाला फक्त आरक्षण पाहिजे आणि आम्हाला आरक्षण फक्त शिक्षणासाठी पाहिजे, बाकी विषयात आम्ही पुढेच आहोत.
तुमचं शिक्षण किती झालेलं आहे सध्या?
आमचं सध्या फार्मसी चालू आहे, मी फार्मसी ह्याच कॉलेजला पात्रीकर कॅम्पसमध्येच.
मग तुम्ही फी वगैरे किती भरली इथं?
सर इथं मला 53,000 फी आहे.
आणि जर तुम्ही कॅटेगरीमध्ये असते तर तुम्हाला फी किती असती?
कॅटेगरीमध्ये असतो तर 18-17 हजार रुपये काहीतरी असे असते.
बघा मित्रांनो, आता तुम्ही ज्वलंत उदाहरण आहे आणि या उदाहरणाच्या तुम्ही पाहत आहे की ज्या विद्यार्थ्याला 60-70 हजार रुपये भरायला लागत आहे आणि तिथं जर कॅटेगरीमधले विद्यार्थी असेल त्याला 8, 9, 10 हजारामध्ये काम होत असेल तर अशा परिस्थितीमध्ये मराठी समाज हा बी आर्थिकदृष्ट्या आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला आहे. या कारणामुळे या समाजाला सुद्धा योग्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी आरक्षणाची गरज आहे. आता या भाऊला सुद्धा विचारू आपण. भाऊ, तुम्ही काय साठी इथं आले?
काय नाही, फक्त आरक्षणासाठी आलेलो आम्ही इथं. आम्ही ह्याच कॉलेजचे आहेत. आम्ही बी ओपन कॅटेगरीमधून आहेत. आमची फी सध्या 53,000 रुपये घेतात. कॅटेगरीमध्ये असतो आम्ही तर आमची फक्त 17 ते 18 हजार रुपये फी राहिली असती.
आता त्याचे शेजारी आहे, त्याचं सुद्धा आपण मनोगत घेऊया, थोडक्यात त्याचे दोन शब्द ऐकूया. हो, तुम्ही तुमचं शिक्षण वगैरे काय झालं आणि तुमचा परिचय द्या.
नमस्कार, मी एक SC कॅटेगरीतला मुलगा आहे. मला कास्टमधून इथं माझ्या कॅटेगरीमध्ये नंबर लागलेला आहे. पण मला पण असं खंत आहे की माझ्यासोबतचेच माझे मित्र मराठा समाजातले असून त्यांना अशी पूर्ण फीस भरावं लागते, 80-90 हजार रुपये भरावं लागतात. हे असं नसावा, सगळ्यांना समान भेटावा. त्यामुळे मी पण या लढ्यामध्ये सामील झालेलो आहे.
तर तुम्हाला वाटतं का मराठा समाजाला आरक्षण भेटावं?
हो, नक्कीच वाटतं मला. माझ्या मित्रांना पण माझ्यासारखं समजा आरक्षण भेटावा आणि त्यांना पण समान शिकण्याचा अधिकार भेटावा.
आता आपण हे दादा यांची सुद्धा प्रतिक्रिया घेऊया.
हॅलो, हा मराठा समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे. मराठा समाजाचे जे पण शिक्षित मुलं आहे, जे आत्ता पण शिकताय, त्यांच्यासाठी आरक्षण खूप गरजेचं आहे. त्यांना आरक्षणामुळं बऱ्याचदा 2-3 मार्कामुळं मुलं आता MBBS, बऱ्याचशा डिग्र्या, JEE ह्या मार्क याच्या परीक्षा आहे, ह्या परीक्षामध्ये मार्क कमी आल्यामुळं 2 मार्क 3 मार्क मुलं लागत नाही, मुलांचं करिअर बर्बाद होऊन जातं. मुलं 2-2 3-3 वर्ष रिपीट करून प्रयत्न करतात, पण तरी पण मुलांना हे भेटत नाही. काय आरक्षण भेटल्यामुळं त्यांना मौका भेटत नाही की काहीतरी करून दाखायचं. बरेचसे मुलं त्यांना हे होतात. धन्यवाद.
आता जी सभा इथं ठेवलेली आहे त्या सभेच्या मी इथं फार्मसीलाच कॉलेजमध्ये शिकायला आहे. आता ज्यांना आरक्षण आहे त्यांना 17,000 फीस आहे. मला 12वीला 87% असून मला इथं मॅनेजमेंटनं ॲडमिशन घ्यावं लागलेलं आहे. ते मॅनेजमेंटची फीस आहे 85,000 रुपये. तर आज मला असं वाटतं की बाबा आम्हाला दुसऱ्या कोणत्याच गोष्टीत आरक्षण नको, पण शिक्षणात तरी आरक्षण, नोकरीत तरी आरक्षण द्यायला पाहिजे.
या भाऊचं म्हणणं आहे की बाबा आम्हाला कुठलं आरक्षण नाही दिलं चालतं, फक्त शैक्षणिक आरक्षण हे पाहिजे. आम्ही आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहे आणि शैक्षणिकदृष्ट्या खूप मागासलेलं असल्यामुळे आम्हाला कमीत कमी शैक्षणिक आरक्षण पाहिजे.
सरकारने आम्हाला आरक्षण द्यायला हवं, कारण शिक्षणाच्या बाबतीत आणि नोकरीच्या बाबतीमध्ये आम्हाला आरक्षण नक्कीच हवं आहे. याची सरकारने प्रयत्न नक्की करायला पाहिजे, म्हणजे लवकरात लवकर देण्याची.
हे पहा मित्रांनो, मनोज दादा जरांगे पाटील यांचं स्वागत कसं प्रकारे होत आहे आणि हे स्वागत पाहण्यासाठी आपण इथं जमा झालेलो आहे आणि अशा स्वागताचं प्रदर्शन हे तुम्हाला मी दाखवणार आहे. मित्रांनो, हे काय आगळं वेगळं स्वागत आहे मनोज दादा जरांगे पाटील यांचं आज होत आहे आणि बदनापूर पात्रीकर कॅम्प्स या ठिकाणी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना या ठिकाणी मनोज दादा जरांगे पाटील यांचं स्वागत, जंगी असं स्वागत मनोज दादा जरांगे पाटील यांचं होत आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये मनोज दादा जरांगे पाटील यांचं असं जंगी स्वागत कोणाचं झालं नसेल असं मनोज दादा जरांगे पाटील यांचं स्वागत असं होत आहे आणि भव्य असं आगळं वेगळं मनोज दादा जरांगे पाटील यांचं स्वागत होत आहे. हे स्वागत पाहण्यासाठी मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून, माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मी स्वागत दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि हे बघा मित्रांनो, आज मनोज दादा जरांगे पाटील यांचं बलून फुग्याच्या साहाय्याने मनोज दादा जरांगे पाटील यांचं स्वागत झालं आणि वरती जे आकाशामध्ये पूर्ण पूर्ण आकाश गंगा जशी घुमते तशा प्रकारे हे फुगे वरती गेल्याच्या नंतर घुमत आहे. अशा पद्धतीने मनोज दादा जरांगे पाटील यांचं पाथरीकर कॅम्प्स, बदनापूर, जिल्हा जालना या ठिकाणी त्यांची सभा आहे आणि मराठा आरक्षणाच्या विषयी सभा असताना या ठिकाणी त्यांचं सभेचं नियोजन आणि त्यांचं स्वागत या बदनापूरकरांनी इथं केलेलं आहे. अशा पद्धतीने हे मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत झालेलं आहे आणि तुम्ही प्रत्यक्षामध्ये पाहू शकता. हे बघा मित्रांनो, आता इथं भरपूर अशी मैदानी तोप खचाखच मैदान भरलेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांच्या सभेला जनसमुदाय उपस्थित झालेला आहे आणि.